नमस्कार, मी Hamid Bagwan, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
बहुजन क्रांती मोर्चा आणि अ, अखिल भारतीय अ, मसणजोगी समाज आणि आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज अ, राज्यात आणि देश पातळीवरती या ठिकाणी शासनानं जो खाजगीकरणाचा घाट घातलेला आहे आणि खाजगीकरणामुळं आज जवळजवळ काय नऊ अशा ज्या सरकारी कंपन्या अ, अ, ज्या म्हणजे अ, ज्याला द्यायला पाहिजे, परंतु खाजगीकरणाच्या अशा नऊ कंपन्या आहेत की जे मोठे अदानी, अंबानी, अडाणी असे मोठमोठे जे उद्योजक आहेत अशांना शाळा देण्याचा घाट, त्याच्यामुळं पासष्ट हजार सहाशे एकोणचाळीस शाळा आज खरं तर या ठिकाणी त्यांना देऊन जवळजवळ या अ, म्हणजे बेचा दोन लाख बेचाळीस हजार पाचशे नऊ शिक्षकांचं भवितव्य खरं तर आज धोक्यात येताना दिसत आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आज खरं तर निर्माण झालेली आहे आणि ह्याच्यामधून एक कोटी तेवीस लाख अ, विद्यार्थ्यांचं आज भविष्य अ, उद्ध्वस्त होताना दिसत आहे. ही परिस्थिती आज राज्यामध्ये होताना अ, अ, दिसते आहे. ही परिस्थिती आज शासन आणि केंद्र शासनानं घेतलेल्या या निर्णयानं आज खरं तर खाजगीकरणाव्यतिरिक्त आज M P S C, U P S सीच्या माध्यमातून जे विद्यार्थी विद्यार्थिनी आज अ, एवढं मोठं कष्ट करून आज स्वतःला या ठिकाणी घडवण्याचा आणि आयुष्यभर भारत देशाला सक्षम करून भारत देशाला उभा करण्याचं योगदान देऊन मोठं करण्याचं जे काम करतात त्यांची सुद्धा आज पदं जे के या ठिकाणी मग ते पोलीस असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आरोग्य सेवक असतील, अशांची पदं सुद्धा या ठिकाणी खाजगीकरणाचा घाट घातल्यामुळं ही पदं सुद्धा भविष्य काळामध्ये आज पाचशे पोलिसांची पदं कंत्राटी पद्धतीने काल भरण्यात आलेली आहेत. म्हणजे हा त्यांच्यावरचा खरं तर अन्याय आहे. आज खरं तर ही कुठलीच बा-, बातमी आज कुठल्याच चॅनलवरती या ठिकाणी आलेली दिसत नाही. आज शेतकरी आज देशाचा आपण त्याला बळीराजा म्हणतो, आज तो पिकवतो म्हणून देश जगतोय आहे, जगाचा पोशिंदा आज शेतकरी आहे, परंतु शेतकऱ्याला सुद्धा हमीभाव देताना आणि त्याचं वीज बिल माफ करताना हे सरकार या ठिकाणी दिसत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन हजार अकरा साली इथं असणारा सर्वात मोठा जो वर्ग आहे, जो ओबीसी वर्ग आहे, ज्या ओबीसी वर्गाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या देश पातळीवरती ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून तर देशाचा प्रधानमंत्री होईल इथपर्यंत आज त्यांची भावना आणि भूमिका असताना आज खऱ्या अर्थानं ओबीसीची जातनिहाय जनगणना या ठिकाणी केली जात नाही आणि ती खऱ्या अर्थानं करत असताना या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे ओबीसी असताना सुद्धा आज खरं तर त्यांनी आज सर्वोच्च न्यायालयात ओबीसीच्या विरोधात ॲफिडेव्हिट दाखल केलेला आहे. म्हणजे ओबीसी वरती हा सगळ्यात मोठा खरं तर अन्याय होऊ शकतो आणि अशा पद्धतीने या ठिकाणी ओबीसीवर जर अन्याय झाला तर खऱ्या अर्थानं ओबीसींना भविष्य काळामध्ये न्याय मिळेल का नाही अशा पद्धतीची परिस्थिती खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे. आपल्यामध्ये आशा वर्कर आहेत, अंगणवाडी शिक्षक आहेत, त्यांना फक्त नेते मंडळी या ठिकाणी त्यांना गर्दी करून आज त्यांच्या मताचं राजकारण या ठिकाणी केलं जातं, परंतु त्यांचा आज कितीतरी आजचा जो त्यांच्या पगाराचा जो प्रश्न आहे, त्याच्या वेतनाचा प्रश्न आहे, तो या ठिकाणी आज प्रलंबित असं दिसतो आहे. आणि त्यांना या अंगणवाडी आशा वर्कर ज्या सेविका आहेत त्या प्रामाणिकपणाने या ठिकाणी काम करतात, परंतु त्यांना या ठिकाणी आज शासन त्यांच्या मागणीनुसार त्यांनी केलेल्या मागणीला या ठिकाणी दाद देताना दिसत नाही, त्यांच्यावरती अन्याय होताना दिसतो आहे. अशा पद्धतीच्या भूमिकेच्या अनुषंगानं आज एवढी मोठी महागाई वाढलेली आहे. अडीचशे रुपयाचा गॅस जवळजवळ हजार बाराशे रुपयाला झालेला आहे. गृहिणीच्या रोज या ठिकाणी डोळ्यात आज पाणी येताना दिसत आहे. रोज खऱ्या अर्थानं गृहिणी आज त्यांचे प्रश्न आज ऐरणीवरती येताना दिसत आहेत. गृहिणी डोळ्यात पाणी आणून आज खरं तर आर्थिक संकल्प, अर्थाचा केंद्राचा अर्थसंकल्प आज खऱ्या अर्थानं सादर होतोय, परंतु इथला या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आज खऱ्या अर्थाने या कुणालाच न्याय मिळताना दिसत नाही. राष्ट्रीय पातळीवरती सगळ्यावरतीच अशा पद्धतीचा या ठिकाणी अन्याय होताना दिसतो आहे. अशा पद्धतीच्या विचारधारेनं आम्ही बहुजन क्रांती मोर्चा आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज खरं तर ही सगळा मुद्दा आज जी आपली ही ईव्हीएम मशीन आहे ती सर्वात मोठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं घातक मशीन आहे आणि या मशीनच्या या ठिकाणी माध्यमातून खरं तर या ठिकाणी गरिबांच्या हक्काचा, अधिकाराचा या ठिकाणी बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचा काळ घालवून या देशातल्या एक माणूस एक मत एक किंमत करून सर्वांना या ठिकाणी घराचा मताचा अधिकार दिला की झोपडीत राहणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या झोपडीतल्या या ठिकाणी गरिबांच्या पासून ते महालात राहणाऱ्या या ठिकाणी मोठमोठ्यांना सुद्धा एकाच मताचा अधिकार दिला आणि त्याची किंमत केली, परंतु तो मताचा अधिकार सुद्धा आज या या ठिकाणी ईव्हीएम मशीन मधून चोरला जातोय. अशा पद्धतीच्या भूमिकेनं आधुनिक असणार ही पेशवाई आमच्या मानगुटीवर आणून या ठिकाणी या सरकारनं बसवलेली आहे. जोपर्यंत ईव्हीएम या ठिकाणी बंद होत नाही तोपर्यंत हे प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिटणार नाहीत. इथल्या गोरगरीब, वंचित, उपेक्षित आणि बहुजनांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही. अशा पद्धतीची परिस्थिती खरं तर आज या ठिकाणी राज्य आणि देश पातळीवरती काम करणाऱ्या ह्या राजकीय व्यवस्थेनं या ठिकाणी केलेले आहे आणि म्हणून या व्यवस्थेचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हे आमचं जे या ठिकाणी हे जे निवेदन आहे ते निवेदन या ठिकाणी आम्ही तुम्हाला देतो आहे. हे शासन दरबारी आपण निवेदन देऊन या ठिकाणी आमच्या निवेदनाचा या ठिकाणी तुम्ही सन्मान करावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो आहे. फोटो काढा.
हो हो एक एक मिनिट एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट बाबूसाहेब.
त्याच्यावर घेतात ते टपाला. हे निवेदन.